तुम्ही राज्यासाठी?
नाही, मी सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांना बुद्धी होऊ दे.
साहेब, तुम्ही त्यासोबतच MAHARASHTRA सैनिकांना आव्हान करणारी पोस्ट केली आहे, मराठा बांधवांना मदत करा, जिथं लागेल तिथं तुम्ही जा, शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा. काय सांगाल MAHARASHTRA सैनिकांना?
नाही, मी आता जे आंदोलन बघतोय, मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत, आपले भगिनी आहेत, ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले. त्यांचं तिकडे खाणं संपलंय, पाणी संपलंय, त्यांचे औषधं संपली असतील, तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असले तरी आपले आहेत, मुंबईत आले आहेत, त्यांना कुठेही एकटं नको वाटायला ही आमची भावना आहे. आणि मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच. आता आजपासून चालूच केलं.
राज ठाकरेंवर जे आहे त्यांना जरांगेंकडून टीका देखील करण्यात आली आहे. फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे जरांगेंकडून.
कोणा कोणासोबत गेले?
राज ठाकरेंवर जरांगेंनी टीका केली आहे, जे फ- फडणवीसांवर सोबत
राज साहेबांवर
सोबत कुठे कधी गेलो?
जात आहेत.
नाही, या आधी बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळेस दिला, तुमच्या विरोधात उभा
लोकसभेला पाठिंबा दिला.
आमची भूमिका आमची आहे, त्याच्यावर लोकांच्या टीका असेल तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ, त्याला बांधव बांधील नाही
केला.
सरकार सरकारी आरक्षणाच्या मुद्द्यावर.
आहोत. आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही आहे की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना, बरोबर ना? मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा की ते परतले आणि आता का आलेत? तर ज्यांनी जे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय? आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे, पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण, अन्न, पाणी पाणी संपलंय, त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, ही आमची भूमिका आहे.
सचिन सर, सचिन.
तर सर सर पण या आंदोलनाकडे तुम्ही कसं बघताय? कारण मुंबई आज वर्किंग डे आहे, लोकलवर परिणाम होतोय, बीकेसी मध्ये आंदोलक दिसत आहेत, वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसत आहेत, आझाद मैदानावर परवानगी होते, याचं स्वरूप तीव्र होते.
हा, कारण चौथा दिवस आहे सर,
ते ते मला वाटतं सरकारने बघावं. याचं याचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं, कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जी लोकं आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आलेत, त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं.
चौथा दिवस.
हे सरकार उत्तर शोधत नाही असा आरोप होतोय सगळा.
मग ते तुम तुम्हाला काय वाटतं? आणि मला सांगा, तुम्हाला टेक्निकली काय वाटतं, हे आंदोलन म्हणजे मागणी करतायत ती टेक्निकली तुम्ही देऊ शकता? तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालवता, तुम्हाला टेक्निकली काय वाटतं?
पण सरकारने सोल्युशन काढतो असं आंदोलकांना म्हटल्यानंतर ती भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा.
सर, सर,
जे तुमचं म्हणजे जे सरकार देईल, जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे? कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे, ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जा.
आश्वासन
फडणवीसांवर आरोप केले जात आहेत की सामाजिक तेढ निर्माण करतायत म्हणून, पण ते म्हणतायत की चुलीत गेलं राजकारण, पण सामाजिक तेढ निर्माण निर्माण
नाही, मला वाट ते राज्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा MAHARASHTRAत काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतो आपण त्याला की वाईट
वाईट काही घडू
अनुचित प्रकार घडून.
काय अनुचित काय घडेल, त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
अनुचित काही घडू.
ठीक आहे, thank you sir.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.